मोर्चा, मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाचे ऋण माझ्यावर आहेत, म्हणून मी गोरमाटीती बोलणार आहे आणि पत्रकार बांधवांना समजण्यासाठी मराठीत बोलणार आहे. यापूर्वी बोललेल्या वक्तव्यांचं, जे वक्त्यांनी माझ्यापूर्वी बोलले त्या विषयात मी जाणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची आरक्षणाची लढाई सुरुवात झाली. या लढाईमध्ये बंजारा समाज जागा झालाय. काही आदिवासी बांधव गैरसमज करतायत, काही आदिवासी बांधवांचे लोकप्रतिनिधी गैरसमज करतायत. त्या आदिवासी बांधवांच्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती राहणार आहे, मग ते किनवटचे आमदार असतील, ते नंदुरबारचे आमदार असतील, माजी मंत्री असतील, बाबांनो, आम्ही तुमच्या ताटातला मागणार नाही, परंतु तुम्हाला विनंती आहे, हा बंजारा जेव्हा सशाच्या शिकारीला जातो, तेव्हा वाघाला मारायचे साहित्य सोबत घेऊन जातो, हे आदिवासी बांधवांनी विसरू नये. मित्रांनो, मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक महिन्यापासून हा वातावरण सुरू झालाय. अनेक माझे बंजारा बांधव मला विचारतायत, "भाऊ, तुम्ही शांत का, शांत का? अरे, गेली 25 वर्ष मी लढलो तेव्हा तुम्ही शांतच होतात ना, आता तुम्ही जागृत झालात. भाऊ, बंजारा आरक्षण, एसटी आरक्षणचा मोर्चा आपला इथं थांबणार नाही, तर मी तुळजापूर पासून बंजारा एसटी आरक्षण संघर्ष यात्रा या राज्यामध्ये काढणार आहे. आणि मित्रांनो, थांबणार नाही. माझा राहिलेलं आयुष्य हा फक्त केवळ बंजारा आणि बंजारासाठीच राहणार आहे. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत बंजाराला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कोणी असं शांत बसलं, वाघ कधी शांत बसत नाही. पण दुर्दैवाने असं सांगावं लागतं की मी 25 वर्ष चळवळीमध्ये काम केलं. ही कंधारची भूमी चळवळीची आहे. तुमच्यामुळं मी आहे. तुम्ही मला मोठा केलात, तुम्ही मला राज्याचं नेतृत्व दिलात. कंधार आणि लोहाची जनता माझ्यासोबत नसती तर मी राज्याचं नेतृत्व करू शकलो नसतो, हे मी कधी माझ्या आयुष्यात विसरणार नाही. माझे मुलं मला विचारतात, "तुम्ही काय कमवलं?" मी तेव्हा मग त्यांना अभिमानाने सांगतो की ही समोरची जनता बसली ना, ही माझी ताकद आहे, ही माझी प्रॉपर्टी आहे. मी जेव्हा मरेल तेव्हा 50,000 लोक जमले तरी ती माझी प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून येणारा काळ, माझा राहिलेलं आयुष्य मी आता समाजाच्या आरक्षणासाठी लढणार आहे. मित्रांनो, मी पक्षाची पर्वा करणार नाही. ठीक आहे, मी भारतीय जनता पार्टीचा राज्याचा सचिव आहे, ठीक आहे, मी सत्तेमध्ये आहे, पण माझ्या समाजासाठी जे वाटेल ते करू. मी वाटल्यास माझ्या समाजासाठी जे काही त्याग करायचं करू, पण ते करणार आहोत. तुमची साथ हवी आहे आणि तुम्ही नेहमी साथ दिलात आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण लढू.
मित्रांनो, आरक्षण केवळ कंधार, लोहा, नांदेड आणि संभाजीनगरला मोर्चा काढल्याने मिळणार नाही. यामध्ये खूप मोठी, आता हैदराबादच्या गॅझेटच्या विषयाला, अरे आम्ही कर्नाटकमध्ये कधीच कधीच SC मध्ये आहोत, आम्ही आंध्रामध्ये कधीच ST मध्ये आहोत, आम्ही तेलंगणामध्ये आहोत, आम्ही ओरिसामध्ये आहोत, आम्ही मध्य प्रदेशमध्ये ओपन मध्ये आहोत, आम्ही दिल्लीमध्ये SC मध्ये आहोत, आम्ही UP मध्ये, म्हणजे वेगवेगळ्या, आमची जात एक, आमचे रोटीबेटीचा व्यवहार एक, आमचा सवयी नारेंगा एक, आमचं सगळं रीतिरिवाज एक, आमची रूढी परंपरा एक, आमची बोली भाषा एक. या देशामध्ये एकच समाज असा आहे की सबंध देशामध्ये सवयी नारेंगा एक असतो आणि बोली भाषा एक असतो, रीतिरिवाज एक असतो. मग या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आम्हाला वेगळं आरक्षण का? आणि म्हणून गेल्या 70 वर्षापासून आम्ही लढाई लढतो. 1952ला पहिला बंजारा समाजाचं अधिवेशन झाला. त्या अधिवेशनापासून स्वर्गीय नाईक साहेब हयात होते. त्या अधिवेशनाला त्या तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री आले होते. तेव्हापासून आमची मागणी आहे की बंजारा समाजाला एका अनुसूचीमध्ये आरक्षण द्या. मग ते काका कालेलकरांचा आयोग असेल, मग तो टिळक आयोग असेल, ते लोकर आयोग असेल, ते मंडल आयोग असेल, या देशामध्ये आतापर्यंत जेवढे आयोग झाले त्या सगळ्या आयोगाने सांगितलं की खऱ्या अर्थाने आदिवासी बांधव तर गावात राहतो, दलित बांधव गावात राहतो, पण तांड्याच्या शेवटच्या टोकाला जर कोणी जात असेल, ज्याला रस्ता नाही, ज्याला पाणी नाही, ज्याला कुठल्या सुविधा नाही, तो बंजारा समाज आहे. आणि म्हणून बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे मित्रांनो. म्हणून महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना आमची विनंती राहणार आहे की साहेब, आता आमच्या समाजाचा अंत पाहू नका. आमचा समाज जागा झालाय. आम्ही गेल्या 25 वर्षापासून, 70 वर्षापासून ही मागणी मागतोय, परंतु आता तुम्हाला विनंती आहे की आमच्या समाजाचा अंत पाहू नका. ज्या ठिकाणी दिल्लीची राजधानी आहे, ज्या ठिकाणी दिल्लीची संसद आहे, ते सुद्धा 16 एकर, 1600 एकर जागा हा बंजारा समाज लकीशा बंजाराची आहे. तो तांडा आमचा होता. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की रायसीना तांडा आमचा आहे. या दिल्ली देशाची राजधानी, देशाचं संसद हे गोरमाटीच्या जागेवर आहे. आणि म्हणून आम्ही याचे मालक आहोत. आम्ही ब्रिटिशांच्या काळामध्ये जेव्हा रेल्वेची सुविधा नव्हती, जेव्हा कुठलंही साधन सामुग्री नव्हतं, तेव्हा हा बंजारा समाज या देशाची सेवा केला, या देशाच्या लोकांना अन्नधान्य पुरवलाय. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की स्वर्गीय वसंतराव नाईक सुद्धा या महाराष्ट्राचे 11 वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांनी एकच या राज्यामध्ये असा मुख्यमंत्री होऊन गेला आणि भविष्यात होणार नाही. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या दीन दलित शेतकरी बांधवांना जर अन्नधान्याने स्वयंपूर्ण करू शकलो नाही तर मला फाशीची शिक्षा द्या. असा मुख्यमंत्री होणे नाही आणि होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, मी आपल्याला सांगतो की धबेडीची लकडी छच हमारकन, हमारकन ढाल तलवारे छच, हमारकन से साहित्य छ। अरे आम्ही ते लोक आहोत, आमच्या घरी जर आम्ही देवाकडे लिंबू आणि ते शस्त्र ठेवतो, शस्त्रवाले लोक आहोत आम्ही, या देशातल्या लोकांचं संरक्षण करणारे लोक आहोत. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आमच्या लोकांचे बलिदान गेले. अरे लकीशा बंजारा तो माणूस होता, लकीशा बंजारा ज्यावेळेस पूर्ण हिंदुस्थान हिंदू धर्म संकटात होता, हिंदू धर्माला जेव्हा अरे, जेव्हा अडचणीत आणलं गेलं, जेव्हा हिंदू धर्म अडचणीत आला, त्यावेळेस गुरु तेग बहादुरांचं शिरच्छेद झालं आणि गुरु तेग बहादुरांचं शिरच्छेद झाल्यानंतर त्याला शहीद म्हणजे तिथून त्या चांदणी चौकातून त्यांचं अंत्यविधी जर कोणी केला असेल तर तो आमच्या लखीशा बंजारांनी केलं. जे स्वतःचं घर जाळलं, घरामध्ये त्यांचा अंत्यविधी केला. हा त्यागी समाज आहे मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला मला सांगायचं आहे, फार अधिक मी वेळ घेणार नाही. आमच्या माता भगिनी 2-3 तासापासून या आंदोलन, या मोर्चामध्ये सामील झाले, युवक मित्र सामील झाले. भियाओ, ही वेळ आपण क्रांती लावणीच. उठ बंजारा जागा हो, क्रांती दलाचा धागा हो, ही नारा हम 25 वर्ष रांगाडी लगाते. उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, अभी नहीं तो कभी नहीं, आरक्षण हम लेके रहेंगे, चाहे हमारा कितनी बलिदान हो जाए, हम आरक्षण लेके रहेंगे. ही नारा लगातानी मुंबई आणि दिल्ली आपल्याला जावं लागेल मित्र. आणि करताना जातू जातू अधिक न बोलता, अधिक न बोलता,
5 मिनिट बोलून या.
तो भियाओ, आपण ही आंदोलन काही एके दाडेरो छेनी. भगवंतम खूप मोठं भाषण किदे, उंदूर खूप उंदूर माहिती वाते मुना गई. मन बोले सरको काय रखाडे तो कोणी पण बोलणं लागत. वो चळवळीर वाते की. आणि मन हे अभिमान छ की असे हजारो लोक, पण डॉक्टर संजय पवार साहेब आप केलो तो, बापू काही लोकून बोले शिका नाको केला तू. पवार साहेब, तू हमारो भेनोई छी, मन ये वातेर अभिमान छ। भगवान आणि उत्तम सरीक किमान 500 कार्यकर्ता हे महाराष्ट्र बोलेवाळो शिकायचू, एरो मन अभिमान छ। मित्र, आपण कार्यकर्ता मोठो करे ताकद देणू लागी। आपण समाजेन खेकडावरती बंद करू लागी। समाजेम कुण मोठो हो, कुण बारका हो, ई वाते छोड दो। अब समाजेम एकच वात छ, कोई संघटना छेनी, कोई पक्ष छेनी, आपणो पक्ष, आपणो संघटना जगद्गुरु संत सेवालाल महाराज पवित्र झेंडा, धोळो झेंडा, ये धोळो झेंडा आपण काम करायचं मित्र हो। मन जर सवार वेळ प्रसंगी हेट बेसेर वेळ आई, तरी मन हो काही चिंता छेनी। म काही नेतागिरी कनाई करू नी, नेतागिरी करन काही मतलब बी छेनी। महाराष्ट्रेमा सारी आपण एक कोईतरी नेतृत्व लागच। प्रत्येक मनक्या, प्रत्येक मनक्या आयनो तांडे तांडे माहिती कच। मन काले यवतमाळ, आपण दाडी मन समज जवळपास 100-200 फोन आवच सुंदरसिंग। मन एकच कच की नेता भक्कम छ भियाओ, पण तांडे तांडे वळकेवाळेन केवचा, अब हरिभाऊ वय हेगो, वर वादे महाराष्ट्रेमा सारी तांडे तांडे जामेलो छी। तारो त्याग छ, समर्पण छ, तरी मन नेतृत्व करेची, नेतृत्व कोई असमा बारकी छोरी करो, वो बारकी छोरी नेतृत्व आप हो दिया। पण नेतृत्व लागेच, नेतृत्व लागे शिवाय कुणसी काम हेवाळो छे। आणि करतानी म बंजारा ST आरक्षण संघर्ष यात्रा जना महाराष्ट्रेम काढी, जना एखादी कोई आपण बाईने घेऊन ते 8वी 9वी शिकपेने ओर सारू बी, ओर बी नेतृत्व आपण स्वीकारेन तयार।
छा। आपणेन नेतृत्व गरज छे, आपणेन नेतार गरज छेनी, आपणेन आपणो हक्क मळार गरज छ। आणि करताई म आपणेन सेन विनंती करेवाळो छू, ई चळवळीर भूमी छ, तमार माध्यमाती जर समजो आपणो गाम, आपणो तांडो, आपणो घर जर आपणे पाठीशी न रियो, तो मनक्या महाराष्ट्र नेतृत्व कर सकेनी। आणि करताई तम मारो सारी परिवार छो, कंधार लोहा म्हणजे मारो सार परिवार छ। म जतरा मार घरेन महत्व दूचू, म जतरा मार घरे बाईन महत्व दूचू, म जतरा मारे घरे मारी याडीन महत्व दूचू, म जतरा घरे मार परिवारेन महत्व दूचू, वतराज तमेन महत्व दूचू मित्र हो। आणि करताई तमेन कूचू की तमारा आशीर्वाद ई कायम स्वरूपी आपणे सोबत रेणो। आयेवाळे काळेमा बंजारा आरक्षण एक लढाई लढतू वेळेस तमारो आशीर्वाद कायम सोबत रेन चावच, अशा प्रकारे विनंती करू छू आणि मारो भाषण संपावू छू। जय हिंद, जय सेवा।